गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज सर्वांकरिता आपण सांगितल्याप्रमाणे शिक्षक पात्रता परीक्षा अठ्ठावीस नोव्हेंबर करिता ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता अधिसूचना जाहीर झालेली आहे. परीक्षा डिक्लेअर झालेली आहे, फॉर्म भरणे पण सुरू होणार आहेत. परीक्षा दिनांक, ऑनलाईन फॉर्म कधीपासून सुरू होणार आहेत, अजून त्यामध्ये नेमकं काय काय दिलेलं आहे प्रसिद्धी पत्रकामध्ये, अधिसूचनेमध्ये, ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमामधनं माहिती सांगितली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जे शिक्षक सध्या रुजू आहेत अनुदानित, विना अनुदानित, खाजगी संस्थेवरती किंवा सरकार झेडपीवरती, त्यांना दोन वर्षामध्ये टीईटी कंपल्सरी करण्यात आलेली आहे, पास होणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. त्यामुळे आपल्याला ही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, ऑनलाईन फॉर्म पण सुरू होणार आहे. त्या अगोदर डबल अकॅडमी मध्ये टीईटी प्लस टेट करिता आपण ऑफर देत आहोत. बालमानसशास्त्र या विषयासहित सर्व विषय तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत, बेसिक पासून घेतलं जाणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असणार आहेत, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. अगदी कमी शुल्कामध्ये नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला तुमची एक्झाम होईपर्यंत ही बॅच अवेलेबल असणार आहे. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे eight zero one zero four five double seven six zero. अधिसूचना जी जाहीर झालेली आहे त्यामध्ये काय दिलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. तुम्ही शेवटपर्यंत थांबायचं आहे, कारण तर ही महत्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. कोणकोणते दोन फॉर्म भरावे लागणार आहेत का, एकच फॉर्म भरणं गरजेचं आहे, वेगवेगळे फॉर्म भरावे लागणार लागतात का, ते तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे. शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि इन्स्टाची लिंक दिलेली आहे, इन्स्टाला फॉलो पण करायचं आहे. ओके, चला आता आपण जाणार आहोत आजची जी अपडेट आलेली आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत जी अधिसूचना डिक्लेअर करण्यात आलेली आहे टीईटी परीक्षेसंदर्भात. बघा काय म्हटलेलं आहे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी परीक्षा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस निवेदनाबाबत महोदय, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दिनांक रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्याचं नियोजित करण्यात आलेलं आहे. परीक्षेसंदर्भातील निवेदन सोबत जोडलेले आहे. सोबतच्या निवेदनास आपल्या कार्यकक्षेतील वृत्तपत्रातनं तसेच आकाशवाणी व दूरदर्शन केंद्रांनी प्रादेशिक बातम्यांमध्ये वेळे वेळे वेळी विनामूल्य प्रसिद्धी देण्याची व्यवस्था करावी अशी ही विनंती. आपला विश्वासू अनुराधा ओग आहेत, आयुक्त आहेत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या ठिकाणच्या.
त्यानंतर काय माहिती दिलेली आहे आपण बघूया, जोडलेली आहे माहिती, कधीपासून फॉर्म सुरू होणार आहे ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे झिरो चार प्रसिद्धी निवेदन निवेदन पत्र शासन निर्णय दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजीच्या अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस परीक्षेचे आयोजन रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्याचे नियोजित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढे आपण बघूया काय म्हटलेलं आहे. इयत्ता पहिली ते पाचवी पेपर फर्स्ट आणि सहावी ते आठवी पेपर सेकंड साठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम, अनुदानित, विना अनुदानित, कायम विना अनुदानित इत्यादी शाळेमध्ये शिक्षण सेवक किंवा शिक्षक पदावरती नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. काय म्हटलेलं आहे मी? कंपल्सरी आहे, बंधनकारक करण्यात आलेला आहे. संबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परिषदाच्या वेबसाईटवरती महा टीईटी डॉट इन या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क भरणे, वेळ व इतर सविस्तर माहितीचा तपशील परिषदेच्या उपरोक्त संकेतस्थळावरती प्रसिद्धी करण्यात आलेला आहे. तरी सर्व संबंधित विद्यार्थ्यांनी सदर संकेतस्थळात नियमित भेट द्यावी. सदर परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याचे दिनांक पंधरा नऊ सप्टेंबर म्हणजे या महिन्याच्या पंधरा तारखेला दोन तीन म्हणजे परवा दिवशीपासून, आजची तेरा तारीख आहे, परवा दिवशीपासून हे सुरू होणार आहे. तर तीन ऑक्टोबर दोन हजार पर्यंत परीक्षा दोन हजार पंचवीस पर्यंत परीक्षार्थींना ऑनलाईन पद्धतीने परीक्षेचे आवेदनपत्र भरता येणार आहे. याची संबंधित उमेदवारांनी काळजी घ्यायची आहे, काळजीपूर्वक नोंद घ्यायची आहे. कार्यवाहीचा टप्पा बघा. ऑनलाईन फॉर्म भरण्याचा शुल्क पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, साधारणतः तुम्हाला वीस दिवसाचा कालावधी आहे. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे दहा नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबरच्या दरम्यान. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर फर्स्ट दिनांक रविवार तेवीस अकरा तेवीस नोव्हेंबर, वेळ साडेदहा ते एक वाजेपर्यंत असणार आहे. आणि शिक्षक पात्रता पेपर सेकंड याचा दिनांक आहे तेवीस नोव्हेंबर, त्याच दिवशी असणार आहे, परंतु दुपारी अडीच ते सतरा म्हणजे पाच, अडीच ते पाच वाजेपर्यंत हे पेपर तुमचा घेतला जाणार आहे. तर परत यामध्ये काय नमूद केलेलं आहे बघून घ्या एकदा. काय म्हटलेलं आहे त्यांनी, काही प्रशासकीय अडचणीमुळे सदर वेळापत्रकामध्ये बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही, ते परीक्षार्थीने वेळोवेळी संकेतस्थळाला भेट देणे गरजेचं आहे. याची नोंद परीक्षार्थीने घ्यायची आहे. अनुराधा ओक, आयुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, आयुक्त आहेत या मॅडम, त्यांनी हे या ठिकाणी दिलेलं आहे. बरं, हे वेळापत्रक आहे. परीक्षा एका दिवशी होणार आहे, पेपर फर्स्ट सकाळी, पेपर सेकंड संध्या दुपारच्या टाइम मध्ये होणार आहे. त्यानंतर परीक्षेविषयी माहिती वगैरे तुम्हाला सांगितलेलं आहे. नेमकं काय करायचं आहे, अर्ज भरताना परीक्षार्थींनी दहावी, बारावी, शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, दिव्यांगत्व, राखीव प्रवर्ग असल्यास जात प्रमाणपत्र इत्यादी माहिती मूळ प्रमाणपत्रासह भरावी. स्कॅन केलेले नवीन रंगीत फोटो, स्कॅन केलेली स्वाक्षरी, स्वयंघोषणापत्र, स्वतःचे ओळखपत्र ऑनलाईन आवेदनपत्रात अपलोड करावयाची असल्यास असल्याने सोबत ठेवावी. त्यानंतर सदर परीक्षेत प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांनी ईमेल अद्ययावत एस एम एस सुविधा याद्वारे उपलब्ध होऊ शकतो. त्याकरिता अद्ययावत भ्रमणध्वनी तुमचा मोबाईल क्रमांक चालू आहे तो द्यायचा. स्वतःचा ईमेल I D आणि भ्रमणध्वनी क्रमांक अचूक असावा व जतन करून ठेवावा. पेपर फर्स्ट प्राथमिक स्तर, पेपर सेकंड उच्च प्राथमिक स्तर दोन्ही प्रश्नपत्रिकेसाठी प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांनी दोन्ही स्तरासाठी म्हणजे प्राथमिक आणि उच्च प्राथमिक स्तरासाठी असा विकल्प निवडावा, जेणेकरून परीक्षा बैठक व्यवस्था एकाच ठिकाणी करता येणे शक्य होईल. प्रत्येक स्तरासाठी स्वतंत्र अर्ज करण्याची गरज नाहीये. जे विद्यार्थी शेवटपर्यंत बघतील त्यांना कळून येणार आहे की वेगळा फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही, तुम्हाला फक्त ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही दोन्हीसाठी जर पात्र असाल, तुमचं डीएड बीएड झाला असेल दोन्हीसाठी, डीएड झाला असेल फक्त पेपर फर्स्ट साठीच. ओके, सदर जाहिरातीतील उमेदवारांना ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. ऑफलाईन पद्धतीने कोणताही अर्ज स्वीकारला जाणार नाही, याची गांभीर्याने दखल घ्यायची आहे. परीक्षेत शुल्क फक्त online banking, debit, credit कार्डद्वारे, ऑफलाईनद्वारे भरता येणार नाही. परीक्षा शुल्क भरल्यानंतर आवेदनपत्रातील माहिती अंतिम मानली जाणार आहे. आवेदनपत्रामध्ये कोणत्याही प्रकारची दुरुस्ती करता येणार नाही, त्याबाबतचे निवेदन स्वीकारले जाणार नाही. अर्ज स्वीकारण्यापूर्वी अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत परीक्षा शुल्क ऑनलाईन रित्या स्वीकारले जाईल. विविध पद्धतीने अर्ज शुल्क केल्यानंतर परीक्षा शुल्क भरल्याशिवाय सदर अर्ज विचारात घेतला जाणार नाही. नुसता फॉर्म नाही, तुम्हाला पेमेंट पण सक्सेस झालेलं असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे जी माहिती दिलेली आहे, तुमची परीक्षेच्या अगोदर दहा तारखेला दहा नोव्हेंबरला हॉल तिकीट येणार आहे. त्यानंतर कोणत्या उमेदवारांना बसणार नाही, बसता येणार नाही, तर दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीसच्या उमेदवारांना ज्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत, ज्यांनी खोटं खोटी आणि चुकीची माहिती भरलेली आहे, त्या उमेदवारांनी गुन्हे दाखल केलेले आहेत, त्यांना परीक्षेकरिता फॉर्म भरता येणार नाही. ओके, काही जरी हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, त्यावेळेस तुम्हाला दहा ते सकाळी सहा, सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कॉल करायचा आहे. उचलला तर ठीक, उचलत नाहीत पण या हेल्पलाईन नंबरवरती करून बघा. तरी पण तुमच्या परीक्षेच्या ऑनलाईन आवेदनपत्र भरताना फक्त इंग्रजी भाषेतच भरावे. ऑनलाईन फॉर्म भरताना मराठीत भरायचं नाही. तुमचं नाव, गाव, पत्ता, दहावी बारावी काय टाकलेलं आहे, शिक्षण वगैरे काय झालेलं आहे, तुमचं सगळं इंग्लिशमध्ये टाकायचं आहे. आवेदनपत्र फक्त इंग्रजी भाषेमध्ये स्वीकारलं जाईल, याची गांभीर्याने नोंद घ्यावी असं त्यांनी आवेदनपत्रामध्ये किंवा निवेदनपत्रामध्ये नमूद केलेलं आहे. ओके, त्यानंतर सगळ्या विद्यार्थ्यांकरिता मेगा ऑफर चालू आहे. टीईटी बॅच दोन हजार पंचवीस जे चोवीस तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला होणार आहे. नव्वद दिवसाचा कालावधी तुमच्याकडे शिल्लक आहे. तर बालमानसशास्त्र या विषयासहित ज्या विद्यार्थी ज्या शिक्षकांचे टीईटी टेट उत्तीर्ण झालेले आहेत, जे आता रुजू होणार आहेत, तेच विद्या तेच शिक्षक तुम्हाला बालमानसशास्त्र असेल, परिसर अभ्यास, मराठी हे सगळे विषय शिकवण्याकरिता असणार आहेत. आणि ऑफर आहे नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला एक्झाम होईपर्यंत टीईटी बॅच आपण देणार आहोत. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण करणार आहोत, टेस्ट सिरीज ई बुक नोट्स देणार आहोत, पर्सनल गायडन्स केलं जाणार आहे, टेस्ट सोडून घेतल्या जाणार आहेत. तुम्हाला याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. एक सुवर्ण संधी चालून आलेली आहे, याचा लाभ घ्यायचा आहे. उद्याचा शेवटचा दिवस आहे ऑफरचा. ओके, त्यानंतर आपण फी वाढवणार आहोत. Thank you. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि इंस्टाला फॉलो करा. Thank you.